बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला कसं आहे. इथं पाणी पडतंय. मित्रांनो नमस्कार, सातारा जिल्ह्यात असणारं वजराई धबधब्याला आज आपण आलोय. SOURABH NIKAM with Animals या मार्फत आपण आतापर्यंत प्राणीपेटी दाखवतो. त्याचप्रमाणे पावसाळ्यातले धबधबे पण आपण फिरूया. लांब दाखव कसं दिसतोय काय. तर चला जवळून अनुभव घेऊया वजराई धबधब्याचा. तर आता किती किलोमीटर चालायचं सोन्या? दोन किलोमीटर ना रे?
खाली पडलेला.
दोन किलोमीटर चालायचं ना?
हो, अजून दोन किलोमीटर चालायचं आहे मित्रांनो.
चला चला.
तर बघूया लांब.
पहिला वाडा लागला का रे? वाडा आहे वाडा. अं, काय भांबवली वजराई धबधबा. मित्रांनो पायऱ्यांचा प्रवास आहे. सोनशेट आहेत पुढं, यशवंती फुलवंती पण आहे. ए फुलवंती इकडे ओके बघा ना, यशवंत आहे. तर गे साईडला तर बघू, लई लांब दोन किलोमीटर कधी न चालणारा माणूस. हा, हे आमचे कॉन्ट्रॅक्टर आहेत. कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला सवय आहे ना वय म्हणजे चांगली, त्यामुळे हे काय नाही.
हो हो हो
ह्याच्यापेक्षा म्हणजे ह्याच्यापेक्षा बरा आहे रस्ता तुमच्या घरचा आहे ना हो?
हा, जरा तिकडे बघून दाखवा.
तुमचा जो रानातला रस्ता आहे ह्याच्यापेक्षा बरा आहे ना, म्हणजे आहे ना.
हो.
रोज असंच फिरता. चला जाऊया पुढे हळूहळू. तर बघा जातानाच किती धबधबे लागतात पाण्याचे, बारके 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 बारके. खूप चालत जायचं आपण. जाऊ दे, जाऊ सारखे जळू जळू लय असते. म्हणूनच कोडा कोडा दिसाना झाला जळू. चला मित्रांनो, इथे थांबतात पायऱ्या. पायऱ्या एक विशिष्ट स्टेज पर्यंतच पायऱ्या आहेत, परत पायऱ्या थांबलेत आणि एवढा एक धबधबा इथनंच बघायचं. बघा झूम करून दाखवतो तुम्हाला कसं आहे. इथं पाणी पडतंय, इथं वरती वरती काय दिसतंय पाणी काय क्वालिटी क्वालिटी आणि पाहूया लिहिलंच तिथे नो एंट्री.
साईडला लावलो साईडने घालून.
फिरू शकता, चिखलात खेळू शकता, लोळू पण शकता, आहे का नाही?